पुण्यातील लोणावळ्याजवळ पर्यटनासाठी राज्यभरातून पर्यटक येत असतात आणि अशीच एक घटना सध्या समोर येत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. काय झालं होतं पहा. लोणावळ्यात फिरण्यासाठी आलेल्या पर्यटकांच्या एका ग्रुपमधील युवकांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली. त्यामुळे त्यातील एका पर्यटकाने रागाच्या भरात डोंगर माथ्यावरून थेट खंडाळ्यातील राजमाची पॉईंटवर येथील खोल दरीत धक्कादायक कड्यावरून खाली उतरण्याचा जीवघेणा प्रयत्न केला. सुदैवाने राजमाची पॉईंट खालून जाणाऱ्या एक्सप्रेस हायवेवर दरड कोसळू नये यासाठी लावण्यात आलेल्या लोखंडी जाळीचा आधार त्याला मिळाला. यामुळे तो सुखरूप खाली रस्त्यापर्यंत उतरू शकला. राजमाची पॉईंटवरून एक युवक उतरत असल्याची बातमी पसरली. एक युवक धोकादायकरित्या दरीत उतरला असल्यामुळे खळबळ माजली. त्यामुळे या तरुणाला बाहेर काढण्यासाठी लोणावळा शिवदुर्ग बचाव पथकाने घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी त्याच्यासाठी शोध मोहीम राबवली, मात्र हा तरुण खाली उतरून गेल्याचे समजल्याने ही मोहीम थांबवण्यात आली. संबंधित पर्यटकाला खंडाळा बोरघाट दस्तुरी महामार्ग पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यानंतर त्याला समज देऊन सोडून दिले. या घटनेत संबंधित पर्यटक सुखरूप असला तरीही त्याचा हा जीवघेणा प्रयत्न त्याच्या जीवावर बेतू शकला असता. आपला जीव इतका स्वस्त झाला आहे का, अशा संतप्त प्रतिक्रिया अनेक लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.